मराठी निबंध मी डॉक्टर झालो तर. डॉक्टर हा समाजाचा एक उपयुक्त सदस्य आहे. आपण गाव, शहर किंवा मेट्रो शहरात राहत असलो तरी आपल्या जवळच्या डॉक्टरांचे संपर्क क्रमांक आपल्या सर्वांकडे असतात. याचे कारण असे की इमर्जन्सी केव्हा उद्भवते आणि आपल्याला डॉक्टरांची कशी गरज असते हे आपल्याला कळत नाही. डॉक्टर हा रुग्णांसाठी देवदूत असतो. तो विविध प्रकारच्या आजारांनी ग्रस्त लोकांचे प्राण वाचवतो. तो त्यांना नवीन जीवन देतो. मी जर डॉक्टर असतो तर डॉक्टर म्हणून माझे कर्तव्य आणि जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडण्याची शपथ मी प्रथम घेईन. मी माझे काम पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करेन. माझ्यासाठी रुग्णांप्रती माझे कर्तव्य पहिले असेल. मी सर्व प्रकारच्या परिस्थितीत शांत आणि संयम ठेवून वागेल. आजच्या जगात वैद्यकशास्त्राने खूप प्रगती केली आहे. त्यामुळे कर्करोगासारख्या विविध घातक आजारांवरही उपचार शक्य आहेत. यामुळे मानवाचे आयुर्मानही वाढले आहे आणि ते वृद्धापकाळातही निरोगी आणि तंदुरुस्त राहतात. हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. जर मी डॉक्टर झालो तर मी पूर्ण प्रामाणिकपणे लोकांशी वागेल. मी प्रत्येक रुग्णावर वैयक्तिकरित्या उपचार करेन आणि त्याच्या उपचारादरम्यान त्यांचे निरीक्षण करेन, जेणेकरून ते लवकर बरे होतील. त्यांना दवाखान्यात जाणे परवडत नाही आणि गरीब आहेत त्यांना मी मोफत उपचार देईल. अशा प्रकारे मी समाजकार्य करेल. मी माझ्या आठवड्याचे शेवटचे दिवस गरीब, गरजू आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना देईल. उपचार न मिळाल्याने कोविड दरम्यान अनेक लोक मरण पावले. रुग्णालयामध्ये डॉक्टर आणि परिचारिकांची कमतरता होती. मी स्वतःला माझ्या कुटुंबापासून वेगळे केले असते आणि रुग्णालयात राहून उपचार केले असते. मी लोकांमध्ये जनजागृती केली असती. जर मी डॉक्टर असतो तर मी लोकांना निरोगी जीवनशैलीची निवड करण्याची शिफारस करेन. मी त्यांना दररोज योगासने आणि किमान 30 मिनिटे व्यायाम करण्यास प्रवृत्त करेन. निरोगी आणि तंदुरुस्त राहायचे असेल तर लोकांनी शारीरिक व्यायामात स्वतःला झोकून दिले पाहिजे आणि त्यांनी निरोगी अन्न खावे आणि योग्य संतुलित आहाराचे पालन करावे. डॉक्टरांना देव मानले जाते, कारण ते जीवन परत आणतात आणि आजारांवर उपचार करतात. एक चांगला डॉक्टर हा समाज आणि देशासाठी वरदान आहे आणि म्हणूनच मला डॉक्टर व्हायला आवडेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.